नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण फक्त चपातीवरती अंड्याचं मिश्रण टाकून म्हणजे अंडी टाकून मस्त असा पौष्टिक आणि झटपट तयार होणारा कमी तेलाचा असा हा नाश्ता करणार आहोत, जो नाश्ता तुम्ही लहान मुलांना अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार करून देऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं 2 अंडी घेतलेली आहेत. आता ही अंडी आपण छान फोडून घ्यायची आहेत. आता ही अंडी फोडून घेऊन आपण ह्या अंड्यांना काय करायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव असं करून घ्यायचं आहे. आता इथं दोन्ही अंडी मी फोडून घेतलेली आहेत. याच्यापेक्षा जास्त करू शकता किंवा कमी प्रमाण पण ठेवू शकता. चला तर आता ही अंडी फोडून घेतलेली आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने छान फेटून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूयात आणि त्यानंतर फेटून घेऊया. यामध्ये दुसरं कुठलंही साहित्य टाकायचं नाही. आपण यामध्ये जे काही साहित्य टाकणार आहोत ते नंतर टाकणार आहोत. चला तर आपण आता हे छान अंडी फेटून घेतलेली आहेत. आता काय करूया, थोड्या वेळाकरता हे बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आता आपण इथं एक पोळपाट घेणार आहोत. आता या पोळपाटावरती आपण काय करणार आहोत, तर चपाती आपण लाटून घेणार आहोत. मी आता एक कणकेचा गोळा घेतलेला आहे. जेवढा आपण चपातीची साईजसाठी गोळा घेतो तेवढ्याच चपातीचा गोळा घेतलेला आहे. थोडंसं पीठ लावून आपण छान ही पात लाटून घ्यायची आहे. म्हणजे थोडंसं आपण याला ही चपातीची घडी घालून आपण ही चपाती लाटू शकतो किंवा तसं देखील लाटलं तरी देखील चालतं. चला तर आता आपण जशी चपाती लाटतो तशा गोल साईजमध्ये आपण ही चपाती लाटून घेणार आहोत. हा जो पदार्थ आपण बनवणार आहोत तो पोटभरीचा आणि एकदम भन्नाट चवीचा पदार्थ बनवणार आहोत, कारण चपाती आणि अंडी आपण मिक्स करून हा पदार्थ बनवणार आहोत, त्यामुळं तर हा पदार्थ एकदम भन्नाट आणि पोटभरीचा पदार्थ तयार होणार आहे. चला तर आता चपाती छान लाटून घेतलेली आहे. लगेचच गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि त्या तव्यावरती आपण चपाती ही भाजून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी शेकून घ्यायची आहे. आता मागच्या बाजूने मी छान अशी ही चपाती शेकून घेणार आहे. वरच्या बाजूने देखील ही चपाती आपण छान भाजून घ्यायची आहे. छान म्हणजेच काय, अगदी अर्धकच्च चपाती भाजून घेतली तरी देखील चालू शकते. आता बघू शकते उलटपालट करून आपण ही चपाती भाजून घ्यायची आहे. आता एका बाजूने छान भाजली गेलेली आहे, दुसऱ्या बाजूने अजून भाजायची आहे. तोपर्यंत काय करायचं, आपण जे अंड्याचं जे मिश्रण बनवले आहे, म्हणजेच काय आपण अंडी जी फेटून घेतली आहे ती अंडी लगेचच यामध्ये व्यवस्थित अशी पसरून घ्यायची. आता या चपातीला हे सगळी जे अंड्याचं जे मिश्रण आहे ते पूर्ण सगळ्या बाजूनी लागलं पाहिजे. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने म्हणजे चमच्याचा वापर करून आपण ही अंडी काय करायची आहेत, पसरून घ्यायची आहे. आता व्यवस्थित असं आपण हे अंडं सेट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये काही आपण दुसरे पदार्थ टाकणार आहोत. म्हणजेच काय, अगदी भन्नाट चव येण्यासाठी यावरती मी टाकणार आहे एक कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. हा कांदा छान पसरवू द्यायचा आणि त्यानंतर एक टोमॅटो देखील मी इथं बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील पसरवून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण हिरवी मिरची पण इथं 2 ते 3 मिरच्या मी छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या देखील मी यावरती टाकणार आहे. हिरवी मिरची व्यतिरिक्त लाल तिखट तुम्ही देखील वापरू शकता. यामध्ये आपण अगोदरच अंडी फेटताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे वरून मीठ टाकायची काही गरज नाही. त्यानंतर कोथिंबीर आपण छान भुरभुरून घ्यायची आहे. अगदी मस्त जसं आपण पिझ्झा बनवतो त्याच पद्धतीचं आपलं हे मिश्रण अगदी मस्त दिसत आहे. छान असं चपातीवरती आपण हे सगळं साहित्य काय करून घेतलेलं आहे, पसरून घेतलेलं आहे, म्हणजे सेट करून घेतलेलं आहे. बाजूच्या कडा थोड्याशा मोकळ्या करायच्या आणि त्यानंतर आपण उलाटण्याच्या साहाय्याने ही चपाती परतवून घ्यायची आहे. आणि जे काही आजूबाजूला काही मिरची, कांदा वगैरे काही लागला असेल तर ते देखील या पराठ्यावरती काय करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेलाचा वापर करू शकतो, नाही लावलं तेल तरी देखील चालू शकतं. चला तर व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण आपण लावून घेतलेलं आहे. म्हणजेच काय आपण इथं बनवलेला आहे तो म्हणजे अंड्याचा पराठा बनवलेला आहे. असा पराठा झटपट बनवून तयार होतो आणि जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये होतो. चला तर छान असं दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच काय व्यवस्थित असा हा भाजून घ्यायचा आहे. छान असं आपण हे एकसारखं सारखं पण उलटपालट करायचं नाही, एक तिथं 2-3 वेळा आपण फक्त उलटपालट करून हा पराठा छान परतवून म्हणजे छान खरपूस असा हा पराठा, अंड्याचा पराठा परतवून घ्यायचा आहे आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आजूबाजूला जे काही लागलं असेल तर ते देखील त्या पराठ्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर असा खमंग आणि एकदम चविष्ट आणि भन्नाट चवीचा, जो मुलांचे पोट लगेचच भरेल, वेगळी चपाती किंवा वेगळा अंड्याचा आमलेट, अंड्याचे आमलेट म्हणतो आपण, हे करत बसायची काही गरज नाही. असा जर पराठा बनवून दिला तर मुलं पण अगदी आनंदाने खातील आणि झटपट बनवून तयार होतो. अगदी 10 मिनिटात हा चविष्ट नाश्ता तुम्ही बनवू शकता. चला तर अशा पद्धतीने हा पराठा आपण बनवून घेतलेला आहे. लगेचच ताटामध्ये काढून छान असे त्याचे काप करून घेऊ शकतो किंवा असं देखील सर्व करू शकतो. आणि बघू शकता अगदी सुंदर असा पराठा इथं बनवून तयार झालेला आहे. आणि यामध्ये आपण जे काही पदार्थ वापरलेले आहेत तो पौष्टिक पदार्थ बनवून तयार झालेला आहे, झटपट तयार होतो. आणि असा नाश्ता तुम्ही जरूर बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर अशा पद्धतीने हा गरमागरम कमी वेळात कमी तेलामध्ये तयार होणारा हा अंड्याचा पराठा नक्की बनवून पहा. चला तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.